नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाकडून कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी सुधारित सूचना दोन हजार पंचवीस ते सव्वीस जाहीर झाल्या आहेत. या योजनेत तुम्हाला tractor, शेतातील अवजारे आणि सेवा सुविधा केंद्रासाठी अनुदान मिळू शकते. आज आपण या सुधारित सूचना सोप्या भाषेत पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अर्ज करणे आणि लाभ घेणे सोपे जाईल. पूर्वी या योजनेत वैयक्तिक लाभार्थ्यासाठी एक लाख रुपये अनुदानाची मर्यादा होती. आता ही मर्यादा काढण्यात आली आहे. म्हणजेच एका वर्षात तुम्ही निवडलेल्या सर्व घटकांसाठी अनुदान मिळवू शकता. फक्त एका घटकासाठी दुहेरी अनुदान मिळणार नाही, याची काळजी घ्या. या योजनेत तुम्ही tractor आणि इतर शेतातील अवजारे मिळवू शकता. tractor वगळता अवजारे पूर्वी तीन ते चार अवजार किंवा एक लाख रुपये पर्यंत अनुदान उपलब्ध होते, पण आता ही मर्यादा सुधारली आहे. म्हणजे तुम्ही वर्षभरात जेवढी अवजारे निवडली आहेत त्यासाठी अनुदान मिळेल. फक्त एका अवजारासाठी द्विरुक्ती होणार नाही. आणि ज्या अवजाराची किंमत एक लाख रुपये पेक्षा जास्त असेल त्यासाठी एका वर्षात फक्त एकच अवजारासाठी अनुदान दिले जाईल. ट्रॅक्टरसाठी अनुसूचित जाती, जमाती, अल्प, मध्यम भूधारक आणि महिला लाभार्थ्यांसाठी एक लाख पंचवीस हजार तर इतर लाभार्थ्यांसाठी एक लाख अनुदान मिळेल. जर तुम्ही सेवा सुविधा केंद्र स्थापन करणार असाल तर त्यासाठी एकूण खर्चाच्या चाळीस टक्केपर्यंत अनुदान मिळू शकते. अर्ज करताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. प्रत्येक घटकासाठी दुहेरी अनुदान होऊ नये. सर्व निवडलेल्या घटकांसाठी एकाच वर्षात अनुदान मिळेल. मार्गदर्शक सूचनांनुसार अर्ज भरा आणि tractor व अवजारे निवडताना योग्य घटक निवडा, जेणेकरून अनुदानाची रक्कम जास्त मिळू शकेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिले कृषी यांत्रिकीकरण सुधारित सूचना दोन हजार पंचवीस ते सव्वीस कशा प्रकारे लागू होतील, tractor व अवजारांसाठी अनुदान कसे मिळेल आणि कोणत्या अटी लक्षात ठेवाव्या लागतील. म्हणजेच मित्रांनो, mahadbtवरील नव्या लॉटरीमध्ये पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. कोणताही अवजार घेतल तरी त्याचा पूर्ण लाभ आता मिळेल. ही सुधारित योजना शेतकऱ्यांच्या मागणीनुसार कृषी विभागाने लागू केली आहे. यामुळे आता शेतकरी आपल्या जमीन आणि शेतीसाठी अधिक यंत्रणा व अवजार सहजतेने मिळवू शकतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील शेतकरी आणि कृषी योजनांविषयी माहिती तुम्हाला लगेच मिळेल.